कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. Chiplun मधील केक ऑफ the day बेकरीत धक्कादायक प्रकार समोर आलाय. केक ऑफ the day बेकरीत कीड लागलेले आणि उंदरानं कुरतडलेले पाव आढळलेत. केक ऑफ the day ह्या दुकानाचं अस्वच्छ किचन आणि दुर्गंधीमध्ये बनवले जाणारे केक आणि बेकरी प्रोडक्ट Chiplun मधील जागरूक महिलांकडून पर्दाफाश करण्यात आलाय. Chiplun मध्ये जागरूक नागरिकांनी लोकांच्या जीवाशी खेळणाऱ्या बेकरी चालकाचा पर्दाफाश केलाय. Chiplun मधील केक ऑफ the day या दुकानातला प्रकार समोर आलाय. नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या परप्रांतीय केक विक्रेत्याला जागरूक महिलांसह राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांच्या बेकरी मालकाला चांगला दणका दिलाय. भाजप आणि मनसेचे पदाधिकारी यांनी केक ऑफ the डेचे प्रोडक्ट विक्री बंद करण्याची मागणी केली आहे. दरम्यान बेकरीमधील अस्वच्छता आणि उंदरानं कुरतडलेले पावाचे चित्रीकरण करणाऱ्या पत्रकाराला देखील बेकरीमधील परप्रांतीय कर्मचाऱ्यांनी हुसकावल्याचा प्रकार देखील समोर आलाय. दरम्यान ह्या प्रकरणावरती अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांचं स्पष्टीकरण आलेलं आहे. केवळ दोनच अधिकारी असल्यानं संपूर्ण जिल्हा सांभाळणं कठीण आहे असं त्यांचं म्हणणं आहे. या प्रकारावरती आता काय कारवाई होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नमस्कार, मी भारतीय जनता पार्टी जिल्हा सरचिटणीस राधा लवेकर. मी 2 दिवसापूर्वी असंच इथे वरती काम होतं म्हणून आलेले. इथनं भयंकर वास येत होता बाहेरून जाताना, म्हणून मी जस्ट डोकावून बघितलं तर जे काही चित्र दिसलं त्या दिवशी तर अजून भयंकर होतं. त्या दिवशी त्यांना थोडंसं बडबडल्यामुळे त्यांनी आत्ता हे इथलं साफ केले, अंडी पडलेली, गॅस घाण होता वगैरे सर्वच. आणि आज 2 दिवस मी विचार करून, कारण हेच केक आपण शॉपमध्ये केक ऑफ the day म्हणून Chiplun हे शॉप आपल्या कावीतळीत नवीन ओपन झाले, तिथे आपण खाली एवढं सुंदर त्यांनी छान ह्याच्यामध्ये शॉप ओपन करून ठेवले आणि वरतीची परिस्थिती जिथे केक बनतायत त्याची परिस्थिती बघता आज हेच केक सर्व घरातली मुलं खातायत, हे काही मला पटलं नाही. आज 2 दिवसांनी मी इथे सर्वांना घेऊन आले आणि हे चित्र इथलं समोर आहे. तिथे बेस पडलेत, बेस खाली पडलेत, ते उंदरांनी खाल्लेले आहेत. परत तिथे काय म्हणतात त्याला, पाव आहेत, पावसारखं काहीतरी आहे, ते पण उंदरांनी खाल्लेले आहेत. अंड्यांची तिथे पूर्ण कीड पडलेली आहे, टॉयलेट बाथरूम सर्वकडे ठिकाणी थुकलेलं आहे. आणि हे सर्व त्यांना दाखवत असताना त्यांच्या कामगारांनी पत्रकाराचा हात धरून त्यांना त्यांचा मोबाईल खेचण्याचा प्रयत्न केला. हीच जर दुजोरी चालू असेल, हे भैया लोक इथे आलेत, भैया आहे तो कामगार दोन्ही पण, आणि आज हीच जरी दुजोरी तो करत असेल तर हे बंद करावं की नाही हे आता पब्लिकनी सांगावं. पब्लिकचा मला रिस्पॉन्स पाहिजे की हा शॉप बंद झाला पाहिजे की नको.
पहिल्यांदा तुम्ही इथं कधी आला होता? तुम्हाला कसं
दोन दिवसापूर्वी आलेले.
टॉयलेट बाथरूममध्ये तुम्ही गेलात, तिथं काय पाहिलं?
उलटी आली मला, बाय आतमध्ये जाऊ शकले नाही.
काय ज्यावेळेला तुम्ही इथं आलात त्यावेळेला प्रथम दर्शनी काम करत काय करत होता?
आणि इथेच बनलेले केक आता हे बेस नुकतेच त्यांनी बनवून ठेवलेले आहेत आणि हेच बेस त्यांनी खाली जाऊन विकतायत केक बनवून. त्यांना विक्री बंद करा सांगून पण त्यांची पुढचे दुजोरी चालली आहे की हे येत आहेत आणि ते येत आहेत.
आम्ही याच्या व्हिडिओमध्ये कटकार व्हिडिओ.
केकमध्ये काय आहे का प्रॉब्लेम आहे का? नाही, केक.
एक काम कर, मला सीट देऊन मला.
मग त्याला सांगतो, नाही तर मग हा केक लहान मुलांना खायचा आहे, उगाच नको तो गोंधळ नको.
सांगू तुला.
रिसीट दोन. नाव काय घ्यायचं?
स्वाती बोलवले, चल बंद कर.
Kokan katta live, Chiplun, Ratnagiri.